पत्नी माहेरी गेली असताना पती तिला आणण्यासाठी सासूरवाडीला गेला, पण आज हरतालिकेचा सण आहे, आपण उद्या जाऊयात असं म्हणत पत्नीने येण्यास नकार दिला. यावरून पतीला संताप अनावर झाला. पुढे जे घडलं ते धक्कादायक. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एकोणीस महिन्यांपूर्वी बसप्पाचा चिंचली येथील तरुणीसोबत विवाह झाला होता. काही दिवसांच्या सुखी संसारानंतर बसप्पाच्या पत्नीने गोंडस बाळाला जन्म दिला. दरम्यान चार महिन्याच्या बाळाला घेऊन बसप्पाची पत्नी आपल्या माहेरी गेली. बसप्पा आपल्या पत्नीला आणण्यासाठी माहेरी गेला. यावेळी पत्नीने आज सण आहे, आपण उद्या जाऊ असे म्हटल्यावर बसप्पाला राग अनावर झाला. त्याने पत्नीला आजच जायचे असे बजावले. यावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादातून बसप्पा यांनी आपल्या चार महिन्यांच्या बाळाला डांबरी रस्त्यावर आपटलं. या घटनेत बाळाचा मृत्यू झाला. या प्रकरणी बसप्पाला अटक करण्यात आलेली आहे. तळपायाची आग मस्तकाला जाईल अशी धक्कादायक घटना बेळगाव जिल्ह्यातील रायबागमध्ये सोमवारी घडलेली आहे. संचित बळणुकी असे मृत बालकाचे नाव आहे. यामध्ये बाळाची काय चूक होती अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तेव्हा अनेक लोकांनी अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या आहेत की लोकांनी आपल्या रागावर निवं नियंत्रण ठेवलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.